बी एस एफ अर्थात सीमा सुरक्षा दलाच्या पंच्याण्णव बटालियन हरियाणामध्ये नाईकपदी कार्यरत शहीद कामेश कदम यांना नऊ जुलै रोजी कर्तव्यावर असताना वीरमरण आले होते. त्यांच्या पार्थिव आज अकरा जुलै रोजी सकाळी हडको येथील त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. हडको येथून निघालेल्या अंत्ययात्रेनंतर सिडको येथील वैकुंठधाम स्मशानभूमीत त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तेरा वर्षीय मुलगा आणि वडील विठ्ठलराव यांनी साश्रुनयनांनी अग्नी दिला. यावेळी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता.
कालवश कामेश विठ्ठलराव कदम हे बी एस एफमध्ये नायक या पदावर कार्यरत होते. एकवीस वर्षाची त्यांची प्रदीर्घ अशी सेवा झाली. माझे चुलत भाऊ होते ते आणि अत्यंतिक समर्पित आणि अत्यंतिक म्हणजे दयाळू आणि प्रेमळ स्वभावाचा हा भाऊ आमचा गुडगाव हरियाणामध्ये निस्सार या ठिकाणी कार्यरत असताना ऑन ड्युटीवर जो असेल तर त्याचा श्वास घेण्याचा त्याला त्रास झाला आणि त्यामध्ये त्याचं निधन झालं. एकवीस वर्षाची बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये त्यांनी प्रदीर्घ अशी आपली सेवा जी असेल तर ते दिलेली आहे आणि सेवा बजावत असताना त्याचं हे जे काय म्हणजे वीरमरण आणि त्याला जे काय देशासाठी त्याचं जे काय म्हणजे सेवा जी असेल तर ते त्यांनी आपला म्हणजे प्राण जो असेल तर तो अर्पण केलेला आहे. त्याबद्दल मी माझ्या वतीनं या ठिकाणी आदरांजली श्रद्धांजली वाहतो. या ठिकाणी
काय काय होतं कुटुंबामध्ये कोण कोण?
कुटुंबामध्ये वडील आहेत, आई आहे, दोन भाऊ आहेत आणि पत्नी आणि एक तेरा वर्षाचा मुलगा कबीर हा कुटुंबामध्ये आहे.